नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आजची चर्चा आपल्या एका श्रोत्याने पाठवलेल्या स्रोतांवर आधारित आहे आणि त्यांचा प्रश्न मला वाटतं आज काम करणाऱ्या प्रत्येकाला कुठेतरी आपलाच वाटेल.
हम्म.
त्यांनी कॅल न्यूपोर्ट यांचं स्लो प्रोडक्टिव्हिटी हे पुस्तक आणि त्यांची एक मुलाखत पाठवली आहे आणि त्यासोबत एक प्रश्न विचारला आहे.
काय आहे प्रश्न?
ते लिहितात, मी एका मोठ्या टेक कंपनीत काम करतो. माझं कॅलेंडर कायम मीटिंग्जने भरलेलं असतं, स्लॅकवर मेसेजेसचा पूर आलेला असतो आणि डेडलाईन्स कधीच संपत नाहीत.
हो हो हे तर खूपच ओळखीचं वाटतंय.
हो ना. पुढे ते म्हणतात, दिवसभर धावपळ करून रात्री घरी जाताना असं वाटतं की आज दिवसभरात मी असं काहीच केलं नाही ज्याचा मला अभिमान वाटावा. मी पार जळून गेलोय. यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का?
हां, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि मला वाटतं आज अनेक जण, विशेषतः नॉलेज वर्क करणारे, याच परिस्थितीतून जात आहेत.
अगदी.
दिवसभर प्रचंड व्यस्त, पण दिवसाच्या शेवटी काहीच भरीव काम न केल्याची भावना ही खूप अ, निराशाजनक आहे.
आणि म्हणूनच आज आपण ह्या स्रोतांचा अभ्यास करून या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. कामाचा अभिमान वाटेल आणि आयुष्यही संतुलित राहील हे खरंच शक्य आहे का?
चला तर मग.
तर या समस्येचं मूळ कुठे आहे? आपण सगळेच इतके व्यस्त का आहोत, पण तरीही असमाधानी का?
याचं मूळ आहे ना, ते आपण productivity किंवा उत्पादकता या शब्दाचा जो अर्थ लावतो ना, म्हणजे त्यातच आहे.
व्याख्येतच.
हो, सध्याची उत्पादकतेची व्याख्याच सदोष आहे. याची सुरुवात विसाव्या शतकात झाली. त्याआधी म्हणजे औद्योगिक युगात उत्पादकता मोजणं खूप सोपं होतं.
हम्म, बरोबर.
फोर्ड कंपनीच्या असेंब्ली लाईनवर एका तासात किती गाड्या तयार झाल्या हे अगदी अचूकपणे मोजता येत होतं. किती इनपुट आणि किती आउटपुट, सरळ गणित होतं.
हो, ते अगदी स्पष्ट आहे. पण आजच्या काळात जिथे आपण माहिती आणि ज्ञानावर काम करतो, तिथे हे गणित पूर्णपणे बदललं आहे.
अगदी. नॉलेज वर्कमध्ये आउटपुट म्हणजे एखादी भौतिक वस्तू नसते. इथे एक व्यक्ती एकाच वेळी सात आठ वेगवेगळ्या गोष्टींवर काम करत असू शकते.
हो, एक रिपोर्ट, दुसरं प्लॅनिंग, तिसरी मीटिंग.
बरोबर. आणि गंमत म्हणजे माझ्या टीममधली दुसरी व्यक्ती पूर्णपणे वेगळ्याच सात आठ गोष्टींवर काम करत असेल. मग किती काम झालं हे मोजणार कसं?
काहीच स्पष्ट मोजमाप नाही.
आणि याच गोंधळातून एका नव्या पण चुकीच्या संकल्पनेचा जन्म झाला, जिला कॅल न्यूपोर्ट स्यूडो प्रोडक्टिव्हिटी असं म्हणतात.
स्यूडो प्रोडक्टिव्हिटी म्हणजे एक प्रकारची अ, दिखाऊ किंवा बनावट कार्यक्षमता?
बरोबर.
पण हे दिखाऊ काम नक्की दिसतं कसं? म्हणजे आपल्या श्रोत्याच्या टेक कंपनीच्या वातावरणात याचे काय नमुने दिसतील?
उत्तम प्रश्न आहे. जेव्हा कामाचं मूल्य मोजणं कठीण होतं, तेव्हा कंपन्या काय करतात? त्या एक सोपा मार्ग निवडतात. ते दिसणाऱ्या हालचाली मोजायला लागतात.
दिसणाऱ्या हालचाली.
हो, म्हणजे तुम्ही किती व्यस्त दिसता हे तुमच्या कामाचं प्रतीक बनतं.
उदाहरणार्थ, तुम्ही किती वेळाने ईमेल्सना उत्तर देता.
अच्छा.
स्लॅकवर तुमची ती हिरवी बत्ती किती वेळ चालू असते. तुम्ही किती मीटिंग्जमध्ये सहभागी होता. ऑफिसमध्ये किती उशिरापर्यंत थांबता.
म्हणजे खरा परिणाम काय झाला यापेक्षा
अगदी, तुम्ही किती धावपळ केली हे जास्त महत्त्वाचं ठरतं.
याचं एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. समजा दोन सॉफ्टवेअर डेव्हलपर्स आहेत. पहिला डेव्हलपर सहा तास शांतपणे बसून कोणाशीही न बोलता एका अत्यंत किचकट बगवर काम करून तो सोडवतो.
हम्म.
या सहा तासात त्याने एकही ईमेल पाठवला नाही, एकाही मीटिंगला गेला नाही. दुसरा डेव्हलपर त्याच सहा तासात पन्नास ईमेल्स पाठवतो, तीन मीटिंग्ज अटेंड करतो आणि स्लॅकवर सतत सक्रिय असतो.
ओके.
आता दिसणाऱ्या हालचालींच्या मोजमापानुसार दुसरा डेव्हलपर जास्त प्रोडक्टिव्ह ठरतो.
जरी पहिल्या डेव्हलपरने कंपनीसाठी लाखो रुपयांचं नुकसान वाचवलेलं असलं तरी.
अगदी.
ही तर धक्कादायक आहे. म्हणजे आपण कामाच्या मूल्याऐवजी कामाच्या नाटकाला, त्या परफॉर्मन्सला जास्त महत्त्व देत आहोत.
आणि याच नाटकात आपले श्रोत्यासारखे अनेक जण अडकले आहेत. हेच बर्नआउटचं मूळ कारण आहे.
बरोबर.
आपली सगळी ऊर्जा फक्त व्यस्त दिसण्यात खर्च होते आणि ज्या कामातून खरं समाधान मिळतं त्यासाठी वेळच उरत नाही.
म्हणूनच कॅल न्यूपोर्ट स्लो प्रोडक्टिव्हिटीकडे वळायला सांगतात.
हो, आणि इथेच ती संकल्पना येते.
स्लो प्रोडक्टिव्हिटी हा शब्द ऐकून अनेकांना वाटेल की याचा अर्थ हळू काम करणे किंवा आळशीपणा आहे, पण तसं नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. स्लो प्रोडक्टिव्हिटी म्हणजे कमी प्रभावी काम करणे नव्हे, तर अधिक शांत, विचारपूर्वक आणि अ, शाश्वत पद्धतीने काम करणे.
मग काय?
ही एक अशी कार्यप्रणाली आहे जी आपल्याला कमी धावपळ करूनही अधिक दर्जेदार काम करण्यास मदत करते.
ओके.
आणि या विचारप्रणालीचे तीन मुख्य आधारस्तंभ किंवा तत्वे आहेत.
उत्तम. मग या नव्या, अधिक चांगल्या कार्यप्रणालीच्या नकाशावरचा पहिला टप्पा कोणता आहे? सुरुवात कुठून करायची?
पहिला आणि खरं तर सर्वात धाडसी टप्पा आहे, एका वेळी कमी गोष्टी करा.
Do fewer things.
हो.
हे ऐकताच मला पहिला प्रश्न पडतो की हे शक्य तरी आहे का? विशेषतः आपल्या श्रोत्यांचा विचार करा. टेक कंपनीत जिथे एकाच वेळी चार प्रोजेक्ट्सवर काम करण्याची अपेक्षा असते, तिथे कमी गोष्टी करा हे कसं शक्य आहे?
हं.
नाही म्हणणं तर करिअरसाठी धोकादायक ठरू शकतं.
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे आणि हाच या तत्वाबद्दलचा सर्वात मोठा गैरसमज आहे.
अच्छा.
कमी गोष्टी करा याचा अर्थ कमी यश मिळवा असा नाही किंवा जबाबदाऱ्या टाळा असाही नाही.
मग काय?
याचा खरा अर्थ आहे एकाच वेळी सुरू असलेल्या कामांची संख्या मर्यादित ठेवा. म्हणजे थोडक्यात मल्टीटास्किंग टाळा.
पण मल्टीटास्किंगला तर आज एक महत्वाचं कौशल्य मानलं जातं. जे लोक एकाच वेळी सगळं सांभाळू शकतात त्यांना कार्यक्षम समजलं जातं.
पण विज्ञान याच्या पूर्णपणे विरुद्ध सांगतं.
कसं?
न्यूरोसायन्सच्या अभ्यासानुसार आपला मेंदू एकावेळी एकाच गोष्टीवर खऱ्या अर्थाने लक्ष केंद्रित करू शकतो, जेव्हा आपण एका कामावरून दुसऱ्या कामावर उडी मारतो.
म्हणजे कोड लिहिता लिहिता अचानक स्लॅक मेसेज पाहिला की?
बरोबर.
तेव्हा आपल्या मेंदूला जुळवून घ्यायला वेळ लागतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधीच्या कामाचे विचार आपल्या मनात रेंगाळत राहतात.
ओके.
याला अटेन्शन रेसिड्यू असं म्हणतात.
अटेन्शन रेसिड्यू म्हणजे आधीच्या कामाची सावली आपल्या डोक्यात शिल्लक राहते?
अगदी तसंच. आणि याचं वर्णन अधिक प्रभावीपणे करायचं झाल्यास, प्रत्येक वेळी तुम्ही टास्क बदलता तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूचा एक तुकडा मागे सोडून जाता.
बापरे.
तुम्ही पुढच्या कामासाठी स्वतःला अक्षरशः कमी हुशार बनवत असता. तुमची बौद्धिक क्षमता कमी होते, चूक होण्याची शक्यता वाढते आणि या ओढाताणीमुळे प्रचंड मानसिक थकवा येतो.
तर मग यावर उपाय काय? आपल्या श्रोत्यांनी उद्या ऑफिसमध्ये जाऊन काय करायला हवं?
सुरुवात छोट्या बदलांनी करता येते. पहिलं म्हणजे आपल्या कामाचं नियोजन करताना डीप वर्कसाठी वेळ राखून ठेवा.
हम्म, कॅलेंडरमध्ये ब्लॉक करणं.
हो, दोन तीन तासांचे ब्लॉक्स, ज्यात तुम्ही सर्व नोटिफिकेशन्स बंद करून फक्त एकाच महत्त्वाच्या कामावर लक्ष केंद्रित कराल.
आणि दुसरं?
दुसरं, नवीन काम स्वीकारण्याआधी स्वतःला विचारा की हे काम माझ्या सध्याच्या सर्वात महत्त्वाच्या कामांपेक्षा जास्त गरजेचं आहे का? आणि तिसरं, तुमच्या मॅनेजरशी बोला.
अच्छा.
त्यांना कामांची लांबलचक यादी दाखवण्याऐवजी पूर्ण झालेल्या दोन तीन महत्त्वाच्या कामांबद्दल सांगा. जेव्हा तुमच्या कामाचा दर्जा पाहतील तेव्हा कामांच्या संख्येबद्दल कमी काळजी करतील.
म्हणजे मल्टीटास्किंग ही एक मोठी फसवणूक आहे. आपण कार्यक्षम होण्याऐवजी स्वतःचीच बौद्धिक क्षमता कमी करत असतो.
अगदी.
ठीक आहे, म्हणजे कामाची संख्या मर्यादित ठेवायची.
हं.
पण कामाच्या वेगाचं काय? सतत धावत राहण्याची जी अपेक्षा असते, त्याचं काय करायचं?
आणि हाच प्रश्न आपल्याला दुसऱ्या तत्वाकडे घेऊन जातो.
जे आहे?
नैसर्गिक गतीने काम करा. Work at a natural pace.
Work at a natural pace. नैसर्गिक गती, याचा नक्की अर्थ काय? कारण कॉर्पोरेट जगात तर नैसर्गिक गती म्हणजे जितक्या वेगाने शक्य आहे तितक्या वेगाने, अशीच व्याख्या आहे.
यासाठी थोडा ऐतिहासिक संदर्भ पाहूया. हजारो वर्षांपासून मानवी कामांमध्ये एक नैसर्गिक लय होती.
ओके.
कामाची तीव्रता ऋतूंनुसार बदलायची. पेरणीच्या आणि कापणीच्या हंगामात खूप जास्त काम असायचं, तर हिवाळ्यात कामाचा वेग नैसर्गिकरित्या कमी व्हायचा.
हं, बरोबर आहे.
वर्षभरात कामाच्या तीव्रतेमध्ये विविधता होती. कोणीही वर्षभर रोजच्या रोज त्याच तीव्रतेने काम करण्याची अपेक्षा करत नव्हतं.
आणि आज आपण वर्षाचे पन्नास आठवडे, आठवड्याचे पाच दिवस, दिवसाचे आठ दहा तास सतत पूर्ण क्षमतेने काम करण्याचा प्रयत्न करतो.
जणू काही आपण सतत रेडलाईनवर धावत आहोत.
हो.
आणि ही अपेक्षाच अमानवी आणि अशाश्वत आहे. नैसर्गिक गतीने काम करा हे तत्व आपल्याला सांगतं की कामाच्या तीव्रतेत चढउतार असणं हे नैसर्गिक आणि आवश्यक आहे.
पण पुन्हा एकदा, हे कॅल न्यूपॉर्टसारख्या लेखकांसाठी सोपे नाही का, ज्यांना दोन आठवड्यांच्या स्प्रिंट डेडलाईन्स पाळाव्या लागतात? त्यांनी या नैसर्गिक गतीचा विचार कसा करायचा?
हा एक अतिशय व्यावहारिक प्रश्न आहे.
आणि नैसर्गिक गतीचा अर्थ हळू काम करणे किंवा डेडलाईन्स न पाळणे असा होत नाही.
मग काय?
याचा अर्थ आहे की तीव्रतेच्या कालावधीनंतर विश्रांतीचा किंवा कमी तीव्रतेचा कालावधी आखणे.
अच्छा.
उदाहरणार्थ, आपल्या श्रोत्यांच्या बाबतीत स्प्रिंटचा कालावधी खूप तीव्र असतो, पण स्प्रिंट संपल्यानंतर पुढची स्प्रिंट सुरू होण्याआधी एक दोन दिवस कमी तीव्रतेच्या कामासाठी ठेवता येतील का?
जसं की प्लॅनिंग किंवा मागच्या कामाचा आढावा घेणे.
अगदी. याबद्दल टीममध्ये चर्चा करता येऊ शकते. एका मोठ्या प्रोजेक्टच्या लॉन्चनंतर संपूर्ण टीमला काही दिवस शांततेत काम करण्याची संधी मिळायला हवी.
म्हणजे कामाच्या मॅरेथॉनमध्ये धावण्याऐवजी लहान लहान स्प्रिंट्स आणि त्यानंतर विश्रांती असा दृष्टिकोन ठेवायचा?
हो, हे तुमच्या ऊर्जेचं व्यवस्थापन करण्यासारखं आहे. सतत शंभर टक्के क्षमतेने धावणारी गाडी लवकरच बंद पडते.
बरोबर.
पण जी गाडी वेग कमी जास्त करते ती जास्त काळ चालते. आपल्या कामाचंही तसंच आहे.
हे ऐकून खरंच अनेकांना दिलासा मिळेल.
हो.
ठीक आहे, तर पहिलं तत्व, एका वेळी कमी गोष्टी करा. दुसरं, नैसर्गिक गतीने काम करा. आता तिसरं आणि शेवटचं तत्व कोणतं?
तिसरं आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं तत्व आहे, गुणवत्तेवर अधिक लक्ष द्या. Obsess over quality.
अं.
हं, हे तत्व आधीच्या दोन्ही तत्वांना एकत्र बांधतं.
गुणवत्तेवर लक्ष द्या, हे तर उघड आहे. प्रत्येकालाच आपल्या कामाची गुणवत्ता चांगली हवी असते. यात नवीन काय आहे?
इथे लक्ष द्या यापेक्षा ऑब्सेस हा शब्द महत्त्वाचा आहे.
म्हणजे ध्यास घेणे.
बरोबर. गुणवत्तेचा ध्यास घेणे याचा अर्थ आहे आपल्या कामातील अशा गोष्टी ओळखणे ज्यातून सर्वाधिक मूल्य निर्माण होतं आणि त्या गोष्टी शक्य तितक्या चांगल्या प्रकारे करण्यावर आपली सर्व ऊर्जा केंद्रित करणे.
आणि याची सुरुवात कुठून करायची?
स्वतःला विचारण्यापासून, मी करत असलेल्या डझनभर कामांपैकी अशा कोणत्या एक दोन गोष्टी आहेत ज्यामुळे खरा फरक पडतो?
पण गुणवत्ता ही खूप सापेक्ष गोष्ट असू शकते. आपल्या श्रोत्याच्या संदर्भात एका डेव्हलपरसाठी गुणवत्ता म्हणजे काय? कमीत कमी बग्स असलेला कोड.
हीच तर खरी विश्लेषणाची गोष्ट आहे. गुणवत्ता म्हणजे फक्त तांत्रिक उत्कृष्टता नव्हे.
ओके.
गुणवत्ता म्हणजे असं काहीतरी निर्माण करणे जे टिकाऊ, मौल्यवान आणि प्रभावी असेल. त्या डेव्हलपरसाठी याचा अर्थ असा असू शकतो की दहा लहान सहान बदल करण्याऐवजी ॲपचा परफॉर्मन्स सुधारणाऱ्या एका मोठ्या बदलावर लक्ष केंद्रित करणे.
हम्म एकदा तुम्ही तुमची उच्च मूल्य असलेली कामं ओळखली की मग पुढे काय?
की मग तुम्ही त्या कामाला आणि स्वतःलाही गांभीर्याने घ्यायला सुरुवात करता.
आणि हे गांभीर्य आपण कृतीतून कसं दाखवू शकतो?
एक मार्ग म्हणजे त्या कामासाठी लागणाऱ्या साधनांमध्ये गुंतवणूक करणे.
साधनांमध्ये?
हो, हे स्वतःला एक संकेत देण्यासारखं आहे की आपण या कामाला आणि त्याच्या गुणवत्तेला महत्त्व देत आहोत.
कॅल न्यूपोर्ट यांनी स्वतःचं एक सुंदर उदाहरण दिलंय.
सांगा ना.
ते जेव्हा एम I टीमध्ये पोस्ट डॉक्टरल करत होते, तेव्हा त्यांच्याकडे फारसे पैसे नव्हते. तरीही त्यांनी पन्नास डॉलर्सची एक महागडी चामड्याचं कव्हर असलेली लॅब नोटबुक विकत घेतली.
पन्नास डॉलर्सची वही, विद्यार्थी असताना?
हो. त्यांचा विचार असा होता की इतकी महागडी वही घेतल्यामुळे मी त्यात जे काही लिहीन ते अधिक विचारपूर्वक आणि गांभीर्याने लिहीन.
अच्छा.
त्यात मी फालतू गोष्टी लिहिणार नाही. आणि तसंच झालं. ते एका चांगल्या साधनाने त्यांना अधिक चांगल्या आणि दर्जेदार विचारांसाठी प्रवृत्त केलं.
वा, मी याकडे कधीच असं पाहिलं नव्हतं. महागडी नोटबुक घेणं म्हणजे शैन वाटायची, पण तुम्ही त्याला दर्जेदार विचारांसाठी स्वतःला वचनबद्ध करण्याचं एक साधन म्हणत आहात.
बरोबर. आणि हे फक्त साधनांपुरतं मर्यादित नाही. तुम्ही तुमच्या वेळेची गुंतवणूक कशी करता हे सुद्धा महत्वाचं आहे.
हम्म.
हे "move fast and break things" या सिलिकॉन व्हॅलीच्या मंत्राच्या पूर्णपणे विरुद्ध आहे, नाही का?
हो, अगदीच विरुद्ध आहे.
जेव्हा तुम्ही गुणवत्तेचा ध्यास घेता, तेव्हा तुमचा दृष्टिकोनच बदलतो. तुम्हाला सततच्या मीटिंग्ज, ईमेल्सचा भडीमार ही उत्पादकतेची चिन्ह नाही.
तर तुमच्या खऱ्या दर्जेदार कामातील अडथळे वाटू लागतात.
अगदी बरोबर.
तर मग या तिन्ही तत्वांना एकत्र आणल्यावर काय चित्र समोर येतं? कमी गोष्टी करा, नैसर्गिक गतीने काम करा आणि गुणवत्तेवर लक्ष द्या.
हे तिन्ही मिळून एक शक्तिशाली चक्र तयार करतात.
कसं?
जेव्हा तुम्ही गुणवत्तेचा ध्यास घेता, म्हणजे तत्व तीन, तेव्हा तुम्हाला आपोआपच कमी गोष्टींवर लक्ष केंद्रित करावंसं वाटतं, जे आहे तत्व एक.
बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही कमी गोष्टींवर लक्ष केंद्रित करता, तेव्हा तुम्हाला त्या नैसर्गिक गतीने आणि विचारपूर्वक करण्याची संधी मिळते, जे आहे तत्व दोन.
आणि याचा अंतिम परिणाम काय होतो?
पहिलं, महत्वाची कामे पूर्ण होण्याचा वेग वाढतो, कारण तुमचं लक्ष विचलित होत नाही. दुसरं, तुम्ही तयार करत असलेल्या कामाची गुणवत्ता प्रचंड वाढते.
आणि तिसरं?
आणि तिसरं, सर्वात महत्वाचं म्हणजे कामातील तुमचा आनंद आणि समाधान वाढतं.
कारण तुम्ही फक्त व्यस्त नसता, तर खरंच काहीतरी मोलाचं आणि अभिमान वाटण्यासारखं काम करत असता.
हो.
तर आपल्या श्रोत्यांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी संदेश स्पष्ट आहे. सतत व्यस्त दिसण्याच्या या चक्रातून बाहेर पडून आपण खरं तर जास्त आणि चांगलं काम करू शकतो.
हो, आणि यामुळे एक अधिक शाश्वत कामाचं वातावरण तयार होते, जिथे तुम्ही जळून न जाता खऱ्या अर्थाने प्रगती करू शकता.
ही चर्चा खरंच खूप डोळे उघडणारी होती.
नक्कीच.
यामुळे फक्त कामाचा दर्जाच सुधारत नाही, तर ते काम पूर्ण होण्याचा वेग आणि त्यातून मिळणारा आनंदही वाढतो.
बरोबर. आणि आजची चर्चा संपवताना एक विचार.
हं?
जर व्यस्त दिसणं हे तुमच्या कामाचं मोजमाप नसेल, तर अशी कोणती एक उच्च गुणवत्तेची गोष्ट आहे ज्यावर उद्यापासून पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं जाऊ शकतं?
आणि ते एक पाऊल उचलल्याने विशेषतः आपल्या टेक कंपनीत काम करणाऱ्या श्रोत्याच्या कामात आणि आयुष्यात कोणता महत्वाचा बदल घडू शकेल?